नमस्कार शेतकरी बंधूंनो, सिद्धेश्वरच्या या यूट्यूब चॅनलवर मी सचिन घडवजे आपलं स्वागत करतो. हे आपण नवीन जुगाड बनवलेलं आहे तांबाटीसाठी फवारणी करण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी याची तुम्हाला आता थोडक्यात माहिती देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण हे नवीन स्ट्रक्चर बनवलेलं आहे पाठीवर लटकवण्यासाठी. जसं की आपण शिकाऱ्याला काही काही जण अशी आयडिया करतो, अशी आपण याला आयडिया केलेली आहे. आता हे जे नोजल वगैरे लावलेले आहे, याला ए टी आर आहे, हे कॉक लावलेले आहे याला दोन दोन्ही साईडच्या पाईपांसाठी कॉक लावलेले, दोन्ही क्लिपा लावलेल्या आहे ॲडजस्ट करण्यासाठी, नळ्या खालीवर करण्यासाठी. याला <clears throat> या क्लिपांमध्ये ते फिटिंग आहे, हे सगळं नट बोल्टिंग आहे. याच्यातून आपण या नळ्या खालीवर करू शकतो, पाहिजे तशा ॲडजस्ट करू शकतो. हे दोन्ही साईडला दोन कॉक दिलेले आहे. या कॉकने आपण <clears throat> gun कमी जास्त प्रेशर करू शकतो, कोणत्या साईडला जास्त कोणत्या साईडला कमी पाहिजे, किंवा बंद चालू करू शकतो. त्याच्यात आपण ते पाहिजे तसं ॲडजस्टमेंट करू शकतो. नळी आपल्याला खाली घ्यायची असली तर खाली घेऊ शकतो, वर घ्यायची असली तर वर घेऊ शकतो. आणि हे एकदम उपयोगीचं आहे. आपल्या तांबाट्या खालून ते वरपर्यंत एकदम चिळबिळीत ओल्या होता. हे बेल्ट लावलेले याला आपले, या बेल्टने पाठीवर अटकवण्यासाठी मदत होते. कसं वाटलं तुम्हाला जुगाड नक्की सांगा आणि त्याचा ट्रायलचा व्हिडिओ लवकरच आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला टाकू. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येऊन पोहोचतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की. धन्यवाद.